नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Alcrop development 80/20 farming business school आणि चिकित्सालयमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आहोत आपल्या कॉटनच्या प्लॉटमध्ये आणि जवळपास याची लावगण होऊन आज महिना पूर्ण होत आहे, महिना पूर्ण झालेला आहे आणि आता याची आपण तण व्यवस्थापन करून घेतलं आहे, एक वखरणी झाली आहे आणि आता आपल्याला खताचा डोस आणि पहिला स्प्रे याला घ्यायचा आहे. तर याला आपल्याला जवळपास 2 2 2 आणि 2 4 आणि 2 6 आणि आता माथा फुटला आहे 7 7 ते 8 पानावर आपलं झाड आहे. या हिशोबानं आपल्याला व्हेजिटेरियन ग्रोथसाठी आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो इथं युरिया आणि मॅग्नेशियम सल्फेट. मॅग्नेशियम सल्फेट 10 kilo एकरी प्रमाण आणि युरिया 25 किलो एकरी प्रमाण व्हेजिटेरियन ग्रोथसाठी. आणि त्याच्यानंतर 15 दिवसांना दुसरा डोस आपण घेऊया DAP आणि पोटॅश. त्याच्यानंतर तिसरा डोस घेऊया 10-26-26 मॅग्नेशियम सल्फेट आणि अमोनिया सल्फेट. तर अशा पद्धतीनं याचं क्रॉप ट्रीटमेंटचं व्यवस्थापन आहे. आणि याला आपल्याला 3D cutting पण घ्यायची आहे मित्रांनो. 3D कटिंगच्या माध्यमातून पण आपण काही याचं उत्पादन वाढवण्याची सोर्समध्ये आहोत. तर मित्रांनो, हे कॉटनचं जे उत्पादन आहे आणि शेतकऱ्यांना एक माझी विनंती आहे की उठसूट कोणीही कोणताही दुकानदार काही सांगतो म्हणून काहीही कुठलाही स्प्रे एक्स्ट्रा मारायचा नाही आहे. जे आम्ही व्यवस्थापनामध्ये सांगतो त्याचंच व्यवस्थापन व्यवस्थित करायचं आहे, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. उठलं की सुटलं आपलं कुठलाही स्प्रे, कोणताही खत काहीही करायचं मनानंच, असं करू नका, असं करू नका मित्रांनो. क्रॉप ट्रीटमेंट जर घेतली तर व्यवस्थित पूर्ण करा. असं आमचं जे तंत्रज्ञान आहे तुम्हाला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन मिळवून देण्यासाठी सक्षम आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर्मिनेशन छान झालेलं आहे, एक नंबर. आणि याची व्हेजिटेरियन ग्रोथसाठी पण आपल्याला सध्या पाऊस पण जेमतेम आहे, जास्त नाही आहे, कमी नाही आहे, त्यामुळे वॉटर मॅनेजमेंट पण सध्या व्यवस्थित होत आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे आपल्याला. क्रॉप ट्रीटमेंटमध्ये आपण जर शेड्यूल पूर्ण केले तर कुठलंही पेस्ट डिसीज, आता त्याच्यावर ह्या पानावर बघा न्यूट्रिशन डेफिशियन्सी दिसते आणि किडीचा पण प्रादुर्भाव आहे, व्हायरस पण दिसतोय. तर आता याचं एक खताचा डोस, एक स्प्रे आपल्याला नगदीच घ्यायचा आहे.
खूप छान जी नवीन तूट लावली आहे ती पण निघालेली आहे आणि हे पहिले झाड आहेत, याची पण ग्रोथ छान आहे. अशा पद्धतीनं याचं जे व्यवस्थापन आहे हे शेतकरी मामानं खूप छान केलं आहे. तर मित्रांनो, कॉटनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की तण व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि स्प्रे शेड्यूल, ड्रेंचिंग शेड्यूल. ही पहा गोगलगाई आहे, ही पण पानं करांडते हे अशी. हे पहा, व्हायरसग्रस्त पानं दिसतात आणि काही न्यूट्रिशनची पण कमतरता दिसते. इथं झिंक आणि लोहाची कमतरता दिसते, पोटॅशियमची पण कमतरता दिसते. तर मित्रांनो, कसा वाटला प्लॉट? लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.